तर हे बघा लसूण आणि मी अद्रक जे कुटलं होतं छान तेही झालंय बारीक. तर आता मी भाजी करायला घेते.
नमस्कार. जो मागचा माझा व्हिडिओ झाला होम टूरचा, त्याच्यामध्ये मला हे ॲड करायचं होतं, पण त्या व्हिडिओला जरा प्रॉब्लेम येत होता. तर आता इथून मी पुढे कंटिन्यू करते. तर ज्याही गोष्टी मला शेअर करायच्या होत्या, म्हटलं आता तुम्हाला तो मला मागेच दाखवायचा होता, पण आता इथून पुढे मी कंटिन्यू करते, तर तो बघा तुम्ही.
आता मी आधी पण भेटलेल्या होत्या, त्या मी यूज केल्या आई.
हा.
तर आज म्हटलं चला आपण यांना दाखवू सगळ्यांना आपण.
बघा माझ्या सुनाला किती छान छान पैठण्या भेटल्या आहेत.
<laughs>
प्रत्येक वेळेला भेटतात तिला, गरबामध्ये भेटतात, गणपतीमध्ये गेली का तिथं भेटतात. असं म्हणजे छान छान दाखव बरं कसे आहेत.
हा, तर सगळ्यात पहिले मी गरबा गरबा एक दांडिया होते, मी लहान असेल थोडीशी, काही अठरा असेल, अठरा एकोणावीस, तेव्हा मला हे बालाजी तुळजाभवानी नाही, हा हा बघा तुम्ही.
तुळजाभवानी, तुळजाभवानी
तर इथे बघा प्रथम क्रमांक एक आहे, इथे नाव गेलंय. तर इथे पण खाली नगरसेवक होते कमलेश ओळखे म्हणून, त्यांनी मला हे दिलं होतं चांदीची.
चांदीची आहे तुळजाभवानी, कुलस्वामिनी आमची.
तर हे भेटलंय. आणि हा मस्त छोटासा कप भेटला, मोठा आहे असा चांगला मस्त कप भेटलेला आहे हा मला.
हम्म.
हा I think मंगळागौरमध्ये भेटलेला आहे मला. हे बघा पॅकिंग पण असेल, हे बघा याची पॅकिंग याच्यातच आहे. तर हे बघा
छान आहे.
असं आहे, मी यूज पण नाही केला. आई बघा
हम्म. छान आहे, काय सुंदर आहे.
हे मध्ये मी ठेवून दिलं होतं सर्व. काही आईना मी पैठण्या काही काही दाखवल्या त्या, काही काही राहिल्या होत्या, तर आई पण आज बघून पण आई पण बघून घेतील. तर हे बघा आई, हे पण मला आहे ना मंगळवारमध्ये भेटलं होतं. तर हा छोटासा टेबल आहे, आपलं गणपती असतात तेव्हा हे मला खूप छान भेटलं होतं. चौरंगा.
चौरंगासारखं चौरंग आहे, चौरंग.
किती गोड आहे तो, किती छान आहे.
गणपती बसवायला चौरंग छान आहे.
तर हे बघा इथे असं छान आहे, छान भेटलेला आहे आपण मस्त, हा पण छानच आहे.
हो.
तर आता मी पैठण्या दाखवते तुम्हाला. तर सर्वात मला ही मंगळवारमध्ये भेटली ही पण, अरे
हम्म.
ही पण सगळ्यात पहिले ही दाखवते. मस्त हेवी आहे. आणि बघा हा मोरपंखी कलर आहे. माझ्याकडे माझ्या वाट्याला नेहमी मोरपंखी पिंक कलर असेच येतात. तर हे बघा मस्तपैकी त्याचा हे पदर आहे बघा. हे बघा तुम्हाला वाटतं बघ पॅकिंग वगैरे सगळी तशीच आहे. हे बघा छान आहे नाही?
हो छान आहे, मस्त आहे.
किती छान आहे, मस्त सुरेख आहे ती. मी अजून याच्यातलं काही काढलेलं नाहीये ना, ब्लाऊज पीस वगैरे तसल्या तसंच मी ठेवलं. मला असं वाटतं म्हणजे इच्छा पण होत नाही, एवढं छान दिलेलं आहे गिफ्ट काढून पण काढेल. याच्यावर ब्लाऊज शिवेल मी, मी इथेच ठेवते. ही तुम्हाला कधी बघा वाटत असेल, हे बघा तुम्हाला इथे दिसत पण असेल, जेही मला एवढे नाव आहे तिथे आम्ही जेव्हा आम्ही गरबा खेळतोय बघा नवरात्री उत्सव, तर हे बघा सगळ्यांचे नावं यांच्या हस्ते मला दिली होती. विनायक पांडे त्यांचा हा मुलगा आहे ऋतुराज, त्याने हे सगळ्या नावाला दिल्या होत्या. तर बघा ही पण साडी खूप सुंदर आहे, याच्यावरचं ब्लाऊज शिवलंय मी, एकदम सिंपल आणि सोबर आहे.
छान आहे, सुंदर आहे.
हा याचा काठ असा आहे, याचा पदर असा आहे आणि ग्रीन छान आहे ना हा पण.
छान कलर आहे.
यावरचं मी शिवलं ब्लाऊज, मी नेक्स्ट टाइम तुम्हाला याच्यावर मी जेव्हा साडी नेसली तर तुम्हाला मी दाखवेलच. तर इथे परत आहे तुम्हाला दिसेल बघा शिवसेना युवक मित्र मंडळ यांच्यातर्फे ही एक पैठणी आहे. या खूप हेवी आहे, माझं नाही घालणं होत हे बघा, एवढा हेवी आपण पैठणी आणि चमक वगैरे घालत नाही, पण खूप सुंदर दिलंय. हा पण मोरपंखी कलर आला, हे बघा खूप छान आहे. याची पण आहे बघा, तो याच्यात तसंच आहे सगळं, ब्लाऊज पीस पण मी काढलं नाही बघा, हे तसंच आहे. ही पण खूप सुंदर आहे, म्हणजे मोरपंखीच, मी तेच म्हणते माझ्या वाटेला नेहमी मोरपंखीच येतात साड्या.
कलर वेगळा छान आहे.
हा हे बघा सेम सेम थोडेसे. ही एक येलो आहे, इथे पण आहे शिवसेना मित्रमंडळ, ही एक येलो आहे. इथे येलो भेटला, तेही मला मोरपंखीच थोडाफार आला होता आई बरं का, मरून थोडासा, पण मी येलो, <clears throat> मी आणि माझी फ्रेंड होती, मी येलो घेतला, तिने माझा चेंज करून घेतला.
हम्म. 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 हम्म.
अरे बघा ही खूप सुंदर आहे, याच्यावर पण मी ब्लाऊज अजून काढलंय पण शिवायला नाही टाकलं, तरी हा पण छान आहे बघा, मस्त आहे हा पण. तर ही पण सुंदर पैठणी आहे. तर हा सर मला वाटलं सर छोटंसं तुमच्यासोबत शेअर करावं, जे आहे माझ्या वस्तू आहे, गिफ्ट्स आहे जेही मला भेटलेले आहे, मग तुम्हाला मागच्या वेळेस दाखवायचे होते, पण म्हटलं चला आता दाखवू. मला वाटलं असं थोडंसं जे आहे मला पैठण्या भेटल्या आहे थोडंसं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी केलं. ज्याही वस्तू मला भेटल्या मला असं छान आनंद वाटतो का आपण सगळ्यांना सांगतो का आपल्या आतापर्यंत काय भेटलं. एक कसं असतं माहिती तुम्हाला लेडीचं, बघ गं मला हे भेटलं ते भेटलं, म्हणून मला वाटलं तुम्हाला दाखवावं, शेअर करावं हे ही एक गोष्ट मला मागच्या वेळेसच सांगायची, तुम्हाला परत सांगते. तर आता हा जो योग लागला, होम टूर पण मी छान केलं, तुम्हाला घर कसं वाटलं, छोट्याशा गोष्टी आम्ही छोट्याशा घरामध्ये आम्ही हे नाजूकचं सगळं ठेवलं आहे.
तर छान जिथल्या तिथं सगळं आहे आणि नेहमी माझं घर असं छान स्वच्छ, मला घाण नाही आवडत. तर कधी कधी मला घाण असली तर मी जेवण साईडला ठेवत, पहिले घर आवरेल. घर घाण व्हायला आम्ही घरात नसतो, आम्ही सगळे जॉबवाले आहेत, तर म्हणून सगळं घर तर मग छान असं आम्ही छोट्या पद्धतीने घर ठेवलेले छान, तिथल्या तिथल्या वस्तू, यांनी झाडांची खूप छान तुम्हाला माहिती दिली, त्यांचे नावं सांगितले आणि तुम्हाला मी मम्मीचं पण घर दाखवलं किती अंतर आहे. तर प्लीज कमेंट नका करू मी मम्मीकडे राहते का किंवा मम्मी माझ्याकडे राहते का. आता तुम्हाला दिसलं असेल माझं होम टूर मी खूप छान पद्धतीने दिलेलं आहे. तर तुम्हाला माझं घर कसं आवडलं, मी जे बाहेर छानशी रांगोळी काढली प्लीज तीही सांगा कशी काढली मी कमेंट सेक्शनमध्ये. मी आपल्या पाच बोटांच्या असतात त्याही काढते मी. आणि कधी कधी इथे जास्त ना जागा नाही आहे, माझ्या इथे दार छोटंसं आहे म्हणून मी छोट्या छोट्या रांगोळ्या काढते. मला रांगोळ्या काढायला आवडतातच. आणि हे बघा तुम्हाला माझा हात कदाचित लाल दिसत असेल, मी हे जे बाहेर हां उंबऱ्याला आपला उंबरठा आहे त्याला मी लेपन केलं आहे, ते हळदी सगळं मी करतेच म्हणून लाल दिसत असेल. तर असं आहे तुम्हाला. हा तर आई नेहमी घाबरत असतात थोडं बोलायला, पण आता बऱ्यापैकी खूप छान बोलायला लागले आई. तर आईना म्हटलं थोडंसं तुम्ही बोला, छान आवडतं सगळ्यांना तुम्ही बोलल्यावर.
हं. चांगलं आहे, संसारी मस्त, दोघे जॉब करतात, चांगले राहतात, घर पण सुंदर ठेवते आणि दोघं पण बाहेरच असतात दिवसभर.
हां. हं.
आणि मला खूप आनंद वाटतो. मोठ्या मुलाचा संसार चांगला आहे, लहान्याचा पण चांगला आहे. माझी मुलगी जळगावला राहते आणि सगळं आमचं छोटं कुटुंब आहे पण छान आहे, मस्त आहे सगळं.
आणि मला एक नणंदबाई आहे, त्या जळगावला असतात. मी तुम्हाला जसं सांगितलं होतं मागे, त्या वर्षातून आई त्यांना घरचे थोडंसं जॉईंट फॅमिली असल्यामुळे त्यांना जास्त येता येत नाही, रक्षाबंधनला येतात नाही तर मग भाऊबीजला येतात. त्या पण खूप क्यूट आहे, त्या आल्यावर तर तुम्हाला मी प्रश्नच नाही आहे, मी भेट होईलच. तर असं आहे आमचं छानसं. तुम्हाला कसा हा व्हिडिओ, तर आईंनी थोडंफार जे आहे चुटूमुटूक सांगितलंय. तर त्यांना असं होतं ना आई, आपण मी त्यांना अनेकदा म्हणते आपण असं घाबरू नका, पण होतं थोडंसं दडपण येतं, त्यांना अजून सवय नाही, तर तरी मलाही सवय नाही, पण मी पण आता थोडंफार बोलायला लागलेली. तर असं आहे आमचं. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. परत मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली. तर सासूबाई आलेल्या आहे. तर आम्ही आता मस्त मी एक मेनू ठरवला, म्हटलं आई म्हटलं आपण काय बनवायचं, तर आई म्हणे मस्तपैकी आंब्याचा रस बनव, पुरी बनव आणि छान छोटीशी सुक्याची अशी सुकी बटाट्याची भाजी मी करणार आहे. तर आई बसलाय, मी दाखवते तुम्हाला. आई आता लसूण सोलून देत आहे मला. हे बघा आई बसलेले आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागते. तर हे बघा मी बटाट्याचं सगळं साहित्य घेतले, म्हटलं सुकी बटाट्याची भाजी करू, कोथिंबीर, कढीपत्ता, टमाटर आणि इकडे भात होतोय माझं. तर मी आता मस्तपैकी तुम्हाला सांगितलंच आमचं पुर आपलं पुरी आणि रस आणि बटाट्याची भाजी असा मेनू ठरलाय आमचा. तर हे बघा मी आता पीठ घेतलेलं आहे, यात थोडाफार रवा टाकला मी आणि तेल टाकलंय, मीठ टाकलंय. तर आता मी मळायला घेते.
इकडे माझा भात झाले भात झालेला आहे. तर मी कुकरमध्ये नाही लावत, मी पातेल्यातच, एक छोटं आमचं हे पातेलं आहे माझ्याकडे, मी त्यातच भात लावते. आई मला लसूण सोलून देत आहे. आई मला वरचं वरचं सगळ्या गोष्टी करून देतात, कापणं असो, बटाटे, कांदे वगैरे. आता आईच मला कापून देते, म्हणजे मी पटकन इकडे भाजी टाकेल. त्यांना पण बसून नाही आवडत, त्यानंतर मी पण बोर होते, मला लसूण दे, काही ना काही कापायला दे, म्हणजे मी जेणेकरून पटकन होऊन जाईल स्वयंपाक. आता मी हे पुऱ्यांचं कणिक मळायला घेतलंय, मी दाखवते पुढे. अरे बघा मस्तपैकी कणिक मळून झालंय माझं. आता हे मी दहा पंधरा मिनिटं ठेवेल, तेल लावून ठेवलंय थोडंसं. आता मी याच्यात झाकण ठेवते आणि पुढे दाखवते तुम्हाला. तर मी बघा पाच बटाटे घेतलेले आहे, तर दोन कांदे घेतले, एक टमाटर आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर मी आता हे कापते, शिजवून घेते. तर आई म्हटल्या सुकीच भाजी थोडीशी ओलसर कर, म्हणजे आपल्याला पुरीसोबत पण खाता येईल, रसासोबत पण खाता येईल. मी खूप मोठी <laughs> शेफ नाहीये, पण माझ्या पद्धतीने करते भाजी. तर मी तुम्हाला तसं दाखवते. तुम्ही रोज मम्मीच्या रेसिपी बघतातच, म्हटलं चला आपण पण आपली थोडीशी रेसिपी दाखवू. हो ना आई?
हो.
आणि आमच्या आई त्या पण तुम्हाला माहितीच आहे, त्या खूपच भा छान छान भाज्या करतात. त्यांचं पण तसंच आहे, त्याही अशा गावाकडच्या खूप छान भाज्या करतात आणि त्यांना तसंच आवडतं. पटकन भा आपली कैड्याची भाकर तुम्ही बघितलीच आहे, ज्वारीची भाकर असो, ठेसा असो, आता गवार गवार आहे त्याचाही पटकन असं ठेसून टासून मस्त भाजी करून घेणं पटकन. त्यांना अशा इकडे भाजी केली इकडे लगेच भाकर, त्यांना असंच आवडतं नाही का गरम गरम जेवायला. तर बघा आता दाखवते मी बघा. तर मी आता बटाटा कापते, सगळे सालून घेतले. तर बटाटे लवकरच शिजतात. ही साईज ठेवली आहे, पाण्यात टाकते लगेच इथे.
तर सध्या आंब्यांचा मस्त सीझन चालू आहे आणि आता खूप पाऊस चालू आहे, तर आंबे पण आई थोडे खराब येतात ना आई, तर
हो, त्या आंबे पाण्या पावसामुळे थोडंसं आंब्याची चव पण बिघडते.
चव पण बिघडते, पोट थोडंसं पोटाची पण समस्या होऊ शकते. तर प्लीज बघून खा, जपून खा आंबे खाल तर बघून व्यवस्थित नाही का, घेतानाही बघून व्यवस्थित घ्या. आणि आई शांतच आहे, जास्त बोलत नाही त्या. करतो आम्ही दोघी जणी गप्पा, पण कॅमेरा जसा सुरू आपण जेव्हा शूट करतो का काय होतं म्हणजे आम्हालाही समजत नाही, आम्ही शांत होऊन जातो. तर बोलतात आई तरी त्या मानाने भरपूर. तर हे बघा, आता झाले माझे बटाटे, बघा मी पाण्यामध्ये ठेवले, काळा नको पडायला. आता मी कांदा कापायला घेते. तर बारीकच कापते. कांदा बारीक कापलाय. तर हा एक दुसरा कांदा घेतला परत. मी कढाई ठेवली गॅसवर, पण अजून गॅस चालू नाही केलाय, बंदच आहे. म्हटलं हे कापून घेऊ. तर हे बघा मी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, तर हे मी कुटून घेते. आणि बघा तुम्ही कांदा वगैरे मी कढीपत्ता इथे सगळं कापून ठेवलं छानपैकी, आणि कढाई ठेवलेली गॅसवर, तोपर्यंत कढाई गरम होईल. तर हे बघा लसूण आणि मी अद्रक जे कुटलं होतं छान तेही झालंय बारीक. तर आता मी भाजी करायला घेते. आई कोण आलं वाटतं तुम्हाला?
ताईचा असं
हे बघा, तेल टाकलंय.
तर चांगला तेलही गरम होते. गॅस मी तर आधीच ठेवली होती, तेल मस्त गरम होतंय. तर थोडीशी मी मोहरी टाकते, थोडंसं जवळ घेते बघा. जिरं, हे जे अद्रक लसूणची पेस्ट होती ही मी हे खलबत्त्यात कुटलं होतं, तर हे टाकते आता. कढीपत्ता आणि आता हा कांदा. आईंना फोन नाही धरता येत म्हणून मस्त मी ट्रायपॉड लावलेला आहे फोन आणि दाखवते. अद्रक अद्रक आणि लसूणची मस्त असं छान सुगंध येतो. मी तुम्हाला समोरून दाखवते. छान थोडासा गरम होतोय. तर हे बघा मस्त मी बटाट्याची आता भाजी टाकलेली आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवते, थोडंसं कोमट पाणी टाकते, मग दाखवते. बघा मी पाणी टाकलं आहे, आता याच्यावर झाकण ठेवते. कोमट पाणी टाकले, बटाटे शिजायलाही पाणी लागेल आणि थोडीशी ओलसर पण पाहिजे म्हणून आता मी झाकण ठेवते. तर हे बघा इकडे भाजी होते. आता मी मस्त तेल गरम झाले, कढाई ठेवली, मी ह्या पुऱ्या लाटल्या आहे. आता मी ह्या मस्त तळते. तेलही गरम झालेलं आहे, मस्त पुरी टाकून झालेली आहे. आता मी दुसरी टाकते परत. यांना आहे ना आईंना गरम गरम मी असं मस्त जेवायला वाढते. तर हे बघा मी दोघांना बसवलंय जेवायला. आता आई आणि हे बसलेले आहे. तर आई
बघा,
<laughs>
बटाट्याची भाजी आहे, रस आहे, कुरडई पापड आहे, भात आहे, पुरी आहे.
हा, आई ना मेनू सांगताय.
हा, आणि मला ना रस आणि कुरडई खायला आवडते.
हा,
आणि मस्त बटाट्याची भाजी केली छान रशाची.
हे बघा, झणझणीत मस्त झालेली आहे.
हा, झणझणीत आहे रशाची मस्त मसाल्याची. आणि आता आम्ही ताव मारतो.
<laughs> हा, तर जेवा तुम्ही दोघं जण.
छान. हा.
हा, आता या आईंचं जेवण झालं, यांचं जेवण झालं, माझंही जेवण झालं. छान मी किचनही आवरून ठेवला. तर आजचा व्हिडिओ असा होता. छान आम्ही जेवण केले. आईंनाही जेवण खूप आवडलं. तुम्हाला हो?
खूप आवडलं मला तुझं जेवण, म्हणजे तुझा स्वयंपाक खूप आवडला.
<laughs> तर काही नाही, मी मस्तपैकी रस पुरी तुम्ही तर बघितलं कसं केलं तुम्ही स्वयंपाक. तर असा होता छोटासा ब्लॉग आजचा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
व्हिडिओमध्ये
बाय.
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 <laughs>